पाकिस्तानात इम्रान खानच्या हत्येच्या अफवांनी धुमाकूळ घातला आहे. अदियाला जेलबाहेरील हजारो समर्थक रस्त्यावर धरणा देत आहेत. जिवंत असतील तर का दाखवत नाहीत, असं त्यांचं म्हणणं आहे. तर जाणून घेऊया पूर्ण माहिती. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान 2023 पासून रावळपिंडीच्या अदियाला जेलमध्ये बंद आहेत. अलीकडे अफगाण मीडिया आणि सोशल मीडियावर त्यांच्या हत्येचे दावे झाले. जहर देऊन किंवा सेना प्रमुख आसिम मुनीरच्या सांगण्यावर मारले गेले असा आरोप. जेल प्रशासनानं नाकारले, पण ठोस पुरावा दिला नाही. इम्रानच्या बहिणींना 21 दिवसांपासून भेट नाकारली जाते. त्या जेलबाहेर धरणा देत आहेत. पोलिसांनी मारहाण केली. इम्राननं आधीच म्हटले होते, माझ्यावर काही झाल्यास आसिम मुनीर जबाबदार. कुटुंबाला भेट न देणे, वकिलांना रोखणे यामुळे शंका वाढली. इम्रान खान जिवंत आहेत का हे उलगडेल का? पाकिस्तानातील हे संकट काय सांगते? तुमचे मत कमेंटमध्ये सांगा. पुढील अपडेटसाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.